मांद्रे उदरगत संस्था आणि आमदार जीत आरोलकर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित पेडणे तालुका मर्यादित रांगोळी व आकाशकंदील स्पर्धांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दीपोत्सवाच्या निमित्तानं परिसरात विविध आकर्षक रांगोळ्या आणि कलात्मक आकाशकंदिलांनी वातावरण अधिक रंगतदार झाले होते. तसेच या निमित्तानं विविध पारंपरिक खाद्यपदार्थांचे स्टॉलही उभारण्यात आले होते, ज्यामुळे संपूर्ण परिसरात सणासुदीचा माहोल निर्माण झाला होता.
खंयच्यान हाडल्या तुमी?
पालयाच्यान.
पालयाच्यान. कितें कितें आयटम आसात?
पोहे, चिवडा आसा, बेसन लाडू आसा, शंकरपाळी, चॉकलेट फिनोरी, रावंड फिनोरी, रवा करंजी आनी मसाला करंजी.
हम्म. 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 ओके, तुमी स्वता करता?
हय, स्वता.
आनी मागीर हेरा दिसा खंय विक्री करता तिची?
ना, आमी हे फर्स्ट टायमूच.
फर्स्ट टायम केला.
पिठ्याची नेवऱ्यो आहा, दाळीची कापां, सोयेची कापां, मसाल्याच्यो नेवऱ्यो, रवा नेवऱ्यो, मिला आहा, बेसन लाडू, शंकरपाळी आनी फेणोऱ्यो.
हम्म. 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 अं, तुमी स्वता करता काय?
स्वता करता आमी.
डेली करता काय केन्ना अशें सणांक?
ना, खंय एक्जिबिशन बी आसल्यार आमी स्टॉल लायता.
आं, आनी हेरी मागीर तुमकां कितें स्टॉल बी तशें मेळटा?
हय, खंय एक्जिबिशन बी आसल्यार घेता आमी स्टॉलार.
आसल्यार येता. आनी ऑर्डरी बी घेता मागीर लोकांचे घेता?
ऑर्डरी बी घेता, हय हय.
Okay.
Here we mainly focus on crochet items, but uh, rather than these, we also may also do uh, like ribbon arts, mandala arts, uh, wedding arts.
आं. Okay, yes.
We also take customization.
कितें कितें करता item?
Rangoli mats, hand painted sari, crochet, pillow covers, candles, pipe cleaner flowers.
आं आं. Okay. सरकार कडल्यान बी कितें मेळटा तुमकां ग्रँट बी तशें अशें आयटम करीत जाल्यार?
ना.
ह्या क्षेत्रान जर नवीन कलाकार किंवा कितें फायदो जावंक शकता जाल्यार ह्या क्षेत्रान?
जाता तशें वर्कशॉप्स घेवपाक मेळटा, मागीर आयटम्स स्टॉल्स लावपाक मेळटा.
ओके.
अशें करूंक गेल्यार बाय प्रोफेशन टिचरूय जावपाक मेळटा. सगळे वुलाचे आयटम्स आसा, तोरण, keychain, table cloth, blouse piece.
आं आं. Okay. आतां हे मागीर आयटम तुमी खंय विकतात किंवा प्रदर्शन आसता तुमचें?
अशेंच खंयसरूय एक्जिबिशन आसलें काय आमी घेवन वयतात चडशे आनी चडशे मागीर ऑनलायन सेल आनी मागीर शॉप बी आसा आमचो.
आनी हेर मागीर तुमकां माग शॉप खंय आसा?
हय.
मोरजे आसा आमचो Fashion corner.
मोरजे आहा. आं, ओके, फॅशन कॉर्नर. जाता गिरायक?
हय हय जाता.
अशें एक्झिबिशन किंवा अशे उत्सव आसतना कशें मेळटा तुमकां गिरायक?
आमी फर्स्ट टायमूच येयल्या.
फर्स्ट टायम येयले.
First time.
Okay, thank you. कितें कितें आयटम करता तुमी?
Hair bows, scrunchies, woolen keychains, earrings, flowers.
हम्म. हम्म. कशी कशी मागीर मागणी कशी आसता गिरायकाची?
तशें म्हणल्यार सद्या तरी आमी अशें एक्झिबिशन कितें आसल्यार थंयसर काय स्टॉल घालता.
आनी दुकान बी तशें घालूंक कायमचें?
तशें ना, कितें ऑनलायन बीन अशें इंस्टाचेर बीन घालूंक जाय जाल्यार अशें ऑर्डर येता जाल्यार आसता.
आसता.
ऑर्डर येता तशें मागीर रेडी करता.
भाई, नाव कशें तुजें?
माझे नाव धीरज खेडगांवकर.
कितले दीस लागले हो आकाश दिवो करपाक?
हांवें जुनान चालू केल्लो, जून पंदरा तारीख चालू केल्लो.
हा. ओके. कितें कितें आयटम यूज केले?
मॅक्सिमम सगळे हे आतां हेचे हे पेपर आसा, हे कट हे कटक्यांचे सगळे केला, हे सगळे कट्ट्यांचे केला, हे कट्ट्यांचे हे सगळे मानीचे बेळाचे यूज केला.
हा. ओके. ओके. ही तुझी संकल्पना तुका कशी सुचली?
ना, आतां जालें म्हाका चार पांच वर्सां हांव करता तो.
करता.
लोकांचे पळोवन पळोवन हांव मातशी आयडिया येता.
ओके.
आनी हांव म्हाजे मातशें यूज करता, आयडियाज यूज करता.
ओके, आणि तुका कोण कोण मदत करता?
घरांतली फॅमिली हेल्प करता, मागीर बायल, भुरगीं हेल्प करता.
ओके, आणि खंय बक्षीस मेळ्ळें तुका स्पर्धेन?
पेडणे तालुका सगळी कडेन मेळ्ळा, ऑल गोवा म्हाका मेळ्ळा.
पेडण्यान मेळ्ळें.